हे प्रगतशील शेतकरी तुम्ही बघू शकता, हा यांचा मोसंबीचा बगीचा जस्ट तुटून गेला आहे माल, हार्वेस्टिंग झाला.
बरं. हे असे व्हिडिओ व्हिडिओ नका काढू आमचे. हे असे व्हिडिओ व्हिडिओ नका काढू आमचे.
आणि त्यांचा बगीचा खूप चांगल्या प्रकारे त्याने डेव्हलप केलेला आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे याला नवती वगैरे निघलेली आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की जे सततच्या पावसामुळे जमीन लीच आउट झालेली आहे, त्याच्यामुळे ते एक्स्ट्रा त्याला मिनरल वगैरे देत आहेत. त्याच्यामध्ये आपण बघू शकतो सिंगल सुपर फॉस्फेट घेतलं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये त्यांनी हे भारत मॉप म्हणून हे घेतलं आहे. त्याच्यानंतर T D T S P triple Singh triple super phosphate म्हणून हे आहे. त्यासोबत आपण बघू शकता रूट रूट स्टार जे मिक ॲसिड आहे. आणि मला वाटतं त्यांनी अजून एक बुरशीनाशक पण घेतलेलं आहे त्याच्यात. बुरशीनाशक नाही घेतलं, बुरशीनाशक घ्या त्याच्यामध्ये एक किलो घेऊन टाका.
ओके ओके, बरं बरं, द्या ठेवून.
हे बघू शकता. आणि यावर्षी म्हणजे आता थोडं त्यांचं नियोजन हुकलं होतं यावर्षी, थोडं बगीचा हार्वेस्टिंग करण्याच्या वेळेस थोडं एक महिना लवकर करायला पाहिजे होतं, पण थोडं नियोजन हुकल्यामुळं एक महिना लेट झालं. पण काही प्रॉब्लेम नाही, यावर्षी खूप चांगल्या पद्धतीनं झाडं डेव्हलप झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे स्प्रे झाला ना आपला एक, म्हणजे नवतीला काही टेन्शन नाही आळे वगैरेचे. त्या एका टाकून खत टाकल्यामुळे काय होईल, जमीन लवकर वापशी नाही.
तुम्ही धन्यवाद धन्यवाद.
चला धन्यवाद मित्रांनो.